आम्ही सासुलीवासीय तालुका दोडामार दोडामार्थ रहिवासी शेतकरी आहोत आमच्यावर गेली अनेक वर्ष अन्याय आम्ही सहन करत आलो आहे या जमिनीच्या संदर्भात एनेची सनद दिल्यापासून आम्ही जी भांडतो आहे ती लढाई आजपर्यंत संपलेलीच नाही आहे खानोलकर यांनी चुकीच्या पद्धतीने एने दिली होती त्यांना कृषी सनद करून दिली होती त्यावेळेपासून आम्ही आज चार उपोषणं केली एक मोठा मोर्चा देखील काढला पण शेवटपर्यंत आम्हाला न्याय जसा मिळायला पाहिजे तो मिळाला नाही आहे पण आमची लढाई अजूनही संपलेली नाही आणि त्याच्यात भर म्हणून एकदा मोजणी आमची झाली आणि आता पुन्हा एकदा पोट हिस्सा मोजणी ज्याला आमचा कडाडून विरोध आहे आणि या पोट हिस्सा मोजणीला सर्वांची संमती आवश्यक असते आमचा सातबारा कॉमन आहे नकाशा आमचे कॉमन आहे तिथं कुठेही फोड झालेले नाही न्यायालयाचा कुठचा आदेश नाही आहे की तुम्ही पोट हिस्सा आणि पोट हिस्सा मोजणी करण्यास सगळ्यांची संमती लागते पण प्रशासन कुणाच्या दबावाखाली आहे मला माहिती नाही पण ते प्रशासन अशा पद्धतीने काम करते की एक वेळ त्यावेळीची ईस्ट इंडिया कंपनी परवडली आम्हाला पण हे नाही आहे असं वाटतंय आम्हाला कारण अशा प्रकारचे तेरा नंबर सर्वे नंबरची उद्या मोजणी होणार आहे चार तारीख उद्या आम्ही दोन तारीखपासून उपोषणला बसतोय आणि त्या सगळ्या सर्वे नंबरची मोजणी हा सगळा जंगल भाग आहे आणि ह्याची मोजणी पण इथं तारीख देऊन दिलेली आहे फक्त चार तारीखला मोजणी होणार आहे एकाच दिवशी ज्या जमिनीची मोजणी होणार आहे त्यामध्ये अनेक शेतकरी मयत आहेत त्यांचा वारस तपास झालेला नाही आहे आणि अशा परिस्थितीत ही मोजणी होत असताना त्याच्या वारसांना माहिती नाही आहे लोकांना रिक्सर नोटिसा पोहोचलेल्या नाही आहे तरी देखील ही मोजणी होणार आहे आणि आज दोन दिवस कालच्या उपासना आम्हालापर्यंत कोणी आले नव्हते पण आज भूमी अभिलेखचे दोन अधिकारी या ठिकाणी आले होते त्यांनी पण पत्र आम्हाला दिलं की तुम्ही तुमची येऊन जागेवरती जाऊन त्या पत्रामध्ये लिहिले होते की तुम्ही मोजणी तुमची जागा दाखवा म्हणून मुळात जागा दाखवण्याचा विषयच नाही बाकीच्या शेतकऱ्यावरती अन्याय होतो ज्यांना नोटिसा पोहोचण्या मयत आहे त्यांचं काय त्यांना जागा कोण म्हणजे जे हजर राहणार नाही त्यांचं म्हणणं काहीच नाही असा याचा अर्थ होतो का तर नाही आहे मुळात सगळ्यांची या ठिकाणी हे आहे हरकत आहे आम्ही तशी तिथं हरकत या ठिकाणी नोंद ठेवलेली आहे आमची हरकतींचा विचार करून त्यांनी तात्काळ वास्तविक ती मोजणी थांबवायला हवी होती पण त्यांनी तशी ती मोजणी थांबवलेली आहे पोलीसचा मोजणी त्यांना करण्यासाठी सगळ्यांची संबंधीची आवश्यकता लागते मुळात अर्धवट कागदपत्रांच्या आधी ते सलग त्यांनी मिळवलेलीच आहे हा आम्ही मुद्दाम टाउन प्लॅनिंगकडनं माहितीच्या अधिकाऱ्यात एक माहिती मागवली होती आपण मुद्दाम या ठिकाणी पाहू शकता ज्यामध्ये सासोली हा विषय जो आहे हा इथं तुम्हाला मार्किंग केलेला एक कलर दिसतो आहे या ठिकाणी बघा अदर फॉरेस्ट म्हणून आहे संपूर्ण जी जो भाग आहे जे उद्या मोजणी होणारे हा स अदर फॉरेस्टमध्ये येतो म्हणजे हा डोंगर भाग आहे जंगल भाग आहे जंगली भाग आहे त्या ठिकाणी वास्तविक वन वनविभागाने लक्ष द्यायला पाहिजे होतं वनविभागाची विभागाची त्या ठिकाणी जबाबदारी होती त्या ठिकाणी माणसं कशा पद्धतीने राहत आहेत एक वेळ मायनिंगचा प्रोजेक्ट परवडला असं म्हणत मग कारण शासनाला त्याच्यापासून तरी निधीत म्हणजे शासन कधी काहीतरी जोडलं असतं मिळवलं असतं आम्ही त्यावेळी मायनिंगला विरोध केला का कारण या, जो थो थो या जो हा या जो प्रकल्प आमच्यावर थोपवला जाणार आहे पण ज्या पद्धतीने मायनिंग सारखा प्रोजेक्ट या ठिकाणी जो होतोय हा पण त्या तेवढाच धोकादायक या ठिकाणी मनुष्य फॉरेस्टमध्ये तुम्ही मनुष्यवस्ती आणून ठेवणार आहात एक हा जी कंपनी येते जी कंपनी त्या ठिकाणी जे टाउन प्लॅनिंगचा त्यांचा जो प्लॅनिंग आहे आकृषित सद घेऊन त्या ठिकाणी जे वास्तव करण्यासाठी आहेत ह्यामध्ये सध्या स्थितीत बाहेरची माणसं येऊन तिथे वास्तव्यास आहेत मग अशा वेळी त्या ठिकाणहून अनेक जे जंगली जनावरं आहेत यांचा संघर्ष आता माणसांशी होतोय कालच एक आठ आठ दिवसापूर्वी आम्ही त्यांची एक नोटीस पण यांना दिलेली आहे वन विभागाला की आमच्या गावातील एका महिलेला गवारेड्याने मारलं उचलून आपटलं त्याची आम्ही पण तिथं हे केलेली आहे आज त्याची ते त्यांनी आम्ही फोनवरती त्यांना कळवलं होतं त्यांनी यायला पाहिजे होतं वास्तव ते आले नाही पण न ना आल्यामुळे आम्ही शेवटी त्यांना लेखीपत्र दिलं म्हणजे मी लेखीपत्राची वाट बघताय का फोनवर तुम्हाला सांगितलं तर विभाग जागृत होऊन येऊ शकत नाही का त्या जागेवर त्या महिलांची निदान त्या विचारपूस करायला तरी त्या बाकीच्या महिलांनी आरडाओरड केला आणि के म्हणून मोठी तीविधता आणि झाली नाही असं मी म्हणतो त्या ठिकाणी नाही तर काहीतरी मोठा प्रकार घडला असता हा पूर्ण जंगल भाग आहे आणि याच्यामध्ये हजारो झाडांची कत्तल झालेली आहे आणि ही कत्तल मी म्हणतोय की वन विभागाच्या संबतीनेच झाली म्हणायला हरकत नाही मग आजारी एवढी झाडं तोडली असताना तुम्ही होतात कुठे आणि आम्ही माहितीच्या अधिकारात माहिती मागवतो तुम्ही आम्हाला देत नाही आज माहिती की किती झाडं तोडली आहेत मशिनरी कशा पद्धतीने त्या ठिकाणी धुडघूस घालते आहे याची कुठचीही माहिती नाही आणि ही माणसं जी जंगलामध्ये येऊन राहिली त्याची कुणालाही थांब पत्ता नाही कुठची माणसं आहेत काय आहेत उद्या सकाळी समजा असा प्रकार झाला तर काय करायचं चुकीचा प्रकार घडला असता तर म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो उद्या जर समजा ती मोजणी झाली तर हा आमच्यावरती अन्याय आहे आणि सांगायची गोष्ट म्हणजे समाजाचा विषय येतो आणि जातीपातीचं राजकारण या ठिकाणी नाही ही सगळी जमीन आहे एक मराठा समाजाची आहे मराठा समाज आज भांडतोय कशासाठी आरक्षणासाठी भांडतोय आंदोलन उपोषण करतोय मोठमोठे आंदोलन आहे मोठमोठे मोर्चे निघत आहेत आणि या मराठा समाजावरती ह्या दुसऱ्या पद्धतीने एक अन्यायच आहे आणि ही गोष्ट आम्ही मराठा समाजापर्यंत नेऊन पोचवली का कारण आम्हाला त्यांचा त्यांना सांगायला पाहिजे होतं की ही गोष्ट आणि त्यांनी मराठा समाजाने असं एक पत्र देखील दिलेलं आहे की आम्ही पूर्णपणे तुमच्या पाठीशी राहणार आहोत व आणि हा विषय आम्ही राज्यव्यापी करणार आहोत पूर्ण राज्यामध्ये हा विषय गेला पाहिजे कारण हा एक अन्याय आहे आमच्या लोकांवरती जर उद्या सगळ्या आमच्या जमिनी देखील गेल्या तर आमच्यावरती उपासमारीशिवाय दुसरा पर्याय नाही आहे आणि आम्हाला शासनानं पालकमंत्री महोदयांनी आम्हाला न्याय द्यावा कारण या अगोदर पालकमंत्री जी रवींद्र चव्हाण साहेब होते त्यांनी अक्षरशः एकदा त्यांना म्हणजे कलेक्टरना चपरा अशी दिली होती की त्यांना बोलणी खावी लागली होती त्यावेळी कलेक्टर आणि त्यांना सांगितलं होतं की तुम्ही तात्काळ त्याचा निकाल देऊन टाका जे येण्याच्या असं नाही दिलेला नाही आणि अजून आम्हाला न्यायासाठी आम्ही प्रतीक्षा करतो हो। आहोत आता आम्ही तर असं म्हणतोय की आम्ही पालकमंत्री महोदय नितेश आणि साहेब यांच्याकडे आशेने पाहतो आहोत की त्यांनी आम्हाला न्याय द्यावा ही मूर्ती तात्काळ उद्याची रद्द व्हावी यासाठी हे आमचं उपोषण आहे त्यामुळे आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे या सर्व समा याच्या प्रशासनाकडनं धन्यवाद